आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ठेंगोडा जिल्हा परिषद गटातून पुनम सूर्यवंशी यांची उमेदवारीची चर्चा जोरात, गावोगावी प्रचार सुरू. बागलाण तालुक्यातील ठेंगोडा जिल्हा परिषद गटासाठी भारतीय जनता पक्षाच्या महिला तालुका अध्यक्ष पूनम योगेश सूर्यवंशी यांचे नाव सध्या चर्चेत आहे. पक्षात कार्यरत असताना तसेच भाक्षी गावाच्या लोकनियुक्त सरपंच पदावर असताना त्यांनी केलेली विकास कामे ही त्यांच्या उमेदवारीसाठी ठोस आधार ठरत असल्याचे स्थानिक स्तरावर बोलले जात आहे. भाक्षी गावासाठी आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांनी शंभर खाटांचे पंच्याहत्तर कोटी रुपयाचे उपजिल्हा रुग्णालय मंजूर करून घेतले, जे बागलाण तालुक्यासाठी आरोग्य सेवेसाठी ऐतिहासिक ठरणारे आहे. या रुग्णालयामुळे आसपासच्या गावातील नागरिकांना आता उपचारासाठी मोठ्या शहरांकडे धाव घेण्याची गरज भासणार नाही. तसेच पर्यटन स्थळ विकास निधीतून पंचवीस लाख रुपयांचा सभामंडप मंजूर करून गावात भव्य सब सामाजिक उपक्रमासाठी पायाभूत सुविधा उभारल्याशिवाय पाच कोटी रुपयांची जनजीवन जलजीवन मिशन पाणी पुरवठा योजना मंजूर करून गावातील प्रत्येक घरात नळाद्वारे शुद्ध पाणी पोहोचविण्याचे स्वप्न साकार केले. गावात लहान मोठे रस्त्यांचे काँक्रिटीकरण, अंडरग्राऊंड गटार पाईपलाईन, पाण्याचा टँकर पुरवठा तसेच गावात बसविलेले सीसीटीव्ही कॅमेरे यामुळे भाक्षी गाव आधुनिकतेकडे वाटचाल करत असल्याचे दिसून येते. या सर्व विकास कामांमुळे पूनम योगेश सूर्यवंशी यांची कार्यशैली आणि लोकसंपर्क प्रभावी ठरले असून ठेंगोडा जिल्हा परिषद गटातील मतदारांमध्ये त्यांच्याविषयी सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. महिला नेतृत्वाला प्रोत्साहन देत भारतीय जनता पक्षाकडून त्यांच्या उमेदवारीसाठी पक्षातील पदाधिकारी आग्रही राहणार असल्याचे सूत्रांकडून समजते. आगामी निवडणुकीत ठेंगोडा गटातून पूनम सूर्यवंशी यांना संधी मिळाल्यास भाक्षी ग्राम विकासाचा अनुभव जिल्हा पातळीवर घेऊन जाण्याची संधी त्यांना मिळणार आहे, अशी चर्चाही राजकीय वर्तुळात रंगली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संपादक श्लोक भामरे.